आंबावकर, माझ्या वडिलांचं नाव कृष्णा सखाराम आंबावकर. हे फॉर्म निघायच्या आधीपासून मी साधारण आता पंधरा वर्ष बघतोय मी. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण होते आपले मुख्यमंत्री, त्यानंतर आपले आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, आपले उद्धव ठाकरे पण मुख्यमंत्री झाले, एवढे चार मुख्यमंत्री झाले. पंधरा वर्षामध्ये फक्त बारा हजार पाचशे घरं वाटली गेली. आमच्या फेरबंदरमध्ये ते घरं काउंटिंग केलं तर बारा पाचशे फक्त घरं बनवली गेली आहेत. एवढे मिल कामगार मी बघतोय आज सध्या येत आहेत की लांबून लांबून लोक आलेली आहेत. मला आज एवढं मला झटके वाटतात की त्यावेळी माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी सुद्धा, माझे वडील प्रकाश हॉटेल मिलमध्ये होते, मी त्यावेळी काळात पण सगळ्या मिल बघत बघायचो मी. आता एक काका बोलले की अख्खा रस्ता भरले असायचा, त्या मिलचे सकाळची शिफ्ट, दुपारची शिफ्ट बघायचो, लोक सुटायचे, कामाला धावपळ करायचे. मुंबईचा वैभव गेला, वैभव आज या मिल बंद पडल्या, मुंबईचा वैभव गेलं. किती कुटुंबांना मी बघितलं. मला आईने माझी स्टोरी स्टोरी सांगितली एक्याऐंशी संपामधली, तेव्हा जन्म माझा जन्म ब्याऐंशी मधला आहे, की माझे वडील संपामध्ये ह्या मिलमध्ये त्या मिलमध्ये कामाला जायचे, टेम्पररी काम करायचे, घर चालवा म्हणून. माझ्या वडिलांनी चार वर्ष घर चालवला त्या संपामध्ये, संपाच्या वडील इकडे तिकडे पळत होते. हा, आणि वडिलांनी वडिलांनी मिल नाही सोडली. माझे वडील त्यावेळेला पण मुंबई मिलमध्ये कामाला होते, मरेपर्यंत माझे वडील मिलमध्ये काम करत होते. माझ्या आजोबांना सुद्धा मी मिलमध्ये बघितला, किती मिल कामगारांना मी कष्ट करताना बघितले. त्या मिल बंद पडली, त्यानंतर नाईन्टी एट पासून त्या दोन हजार पुरा मिल बंद पडल्या. तर किती मिल कामगारांना मी वडापाव विकताना, रस्त्यावरती कपडे विकताना, भाजी विकताना बघितलंय. त्यांनी आपले कुटुंब मोठे केले. आज मला मला चटका वाटतो की दोन हजार दहा पासून दोन हजार चोवीस सुरू झाला, मी तेव्हापासून ते आतापर्यंत आज पंधरा वर्षामध्ये मी बघितलं फक्त बारा हजार घरं बनली आहेत. रोज आश्वासनं भेटतायत, रोज आश्वासनं भेटतायत, जागा नाही बोलतायत, इकडे देऊ तिकडे देऊ, काय चाललंय लोकांचं? सरकार जाग कधी येणार? आज ते लांबून लोक आलेले आहेत घरासाठी. लोकांना जाणीव असली पाहिजे सरकारला सुद्धा की आपण काय करतोय. त्या मिलच्या जागा आमच्या हक्काच्या जागा आहेत, तुम्ही आम्हाला काय प्रायव्हेट जागा देत नाही आम्हाला. आमचे वडील आजोबा इथे कामाला होते, आमचे वारस होते इथे कामाला, आम्ही आज आमची जागा मागतोय आणि ते सुद्धा तुम्ही आम्हाला फुकट देत नाहीये. तुम्ही नऊ लाख रुपये दहा लाख रुपये आमच्याकडे घेताय. तर किती वर्ष झाले, पंधरा वर्षामध्ये तुम्हाला दीड लाख घर देता येत नाहीत का लोकांना? हा, तुम्ही बाहेरच्या लोकांना येऊन जे बाहेर आले परप्रांतीय लोक, त्यांना तुम्ही झोपडे बांधून त्यांना तुम्ही बिल्डिंग दिला. मानखुर्दपासून मी बघतोय, गोवंडीपासून त्या टिळकनगरपासून त्या लोकांना तुम्ही झोपड्यापासून त्यांना बिल्डिंग टाक टाकला. हा, त्या त्या मुलुंडमध्ये भांडूपच्या त्या नाऊर गावामध्ये तिकडे लोकांना घरं भेटली आणि आमची जागा असून तुम्ही जागा गेली कुठे? चला तुम्ही आमची जागा तुम्ही खाल्ली, त्या जागेच्या बदली तुम्ही आम्हाला मुंबईत दुसरी जागा तुम्ही का नाही दिली आम्हाला? तुम्ही आम्हाला कल्याणला, पनवेलला, त्या त्या कोण गावामध्ये त्या एवढं लांब पाठवताय आम्हाला. आणि तुम्ही आम्हाला घर कधी बनवणार? दरवेळी आश्वासन भेटले आम्हाला, दरवेळी आश्वासन चालू आहे. या आश्वासन आम्ही किती वर्ष सहन करायची? आणि आता ते जाग येऊन सरकारला एवढं वेळ आमच्या लांब लांब आमच्या आई आलेत, हा, आमच्या आई आजी काका इथे लांब लांब लोक आलेले आहेत. सरकार जाग कधी येणार? आणि आमची पिढी ज्या माझा वय पंचवीस वय होता, आता वय चाळीस वय झाला माझा, आता वय चाळीस झालाय, अजून मी दहा वर्ष पंधरा वर्ष पळेन, म्हणजे मागच्या पिढीचं काय होईल? कधी घरं भेटणार आम्हाला? थोडी सरकार थोडी जाग तर येऊन दे. फक्त तुम्ही इलेक्शन आला की तुम्ही फक्त आम्हाला आश्वासन देता, आम्ही मिल कामगारांचा विचार करू, तुम्हाला आम्ही घरं देऊ, तुम्ही फक्त आश्वासन दिले आम्हाला. आज पंधरा वर्ष मी हेच बघतोय, दोन हजार दहा पासून ते दोन हजार पंचवीस सुरू झाला. मला सरकारला लाज वाटली म्हणजे लाज की आपण काय करतोय.
एवढंच बोलतो, सरकार आता जाग येऊन दे. एकनाथ शिंदे साहेब आता जे मुख्यमंत्री पदावरती गेलेले आहेत, त्यांनी गरिबी बघितलेली आहे, त्यांच्या आईनी वडिलांनी गरिबी बघितलेली आहे. त्यांच्या मुलांनी स्टोरी सांगितली, श्रीकांत शिंदेची एक स्टोरी ऐकली, त्यांचा इंटरव्ह्यू बघितला की आम्ही घरामध्ये पुट्ट्याची प- कामं करायचो, आम्ही पुट्ट्याची पेपर बॉक्स बनवायचो, आम्ही आई आम्ही सगळे घर खर्च चालवायचो, बाबा तर आमचे भार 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 असायचे निवडणूक करायला आणि मोर्चे काढाय काढायला. असा व्यक्ती कधी आज तो पदावरती गेलेला आहे, त्या व्यक्ती जाणीव असली पाहिजे. अजितदा पवारला जाणीव नाही आहे. अजितदा पवार हा थोड्या आमच्याकडे जन्माला आलेला माणूस आहे. हे दोघं मंत्री असे आहेत की यांना काही जाणीव नाही आहे, पण एकनाथ शिंदे हा व्यक्ती गरिबीतून आलेला माणूस आहे. त्याच्या मुलाने सांगितलं, त्या व्यक्ती जाणीव असली पाहिजे की आपण आज मिल कामगारांना मदत केली पाहिजे आणि तुम्ही आम्हाला हा- तुमच्या आमच्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत. मी एवढंच बोलतो सरकारला, आता ते जाग येऊन दे, आमचा विचार करा. खूप दिवस वर्ष निघून गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र.